आले किती, गेले किती, उडून गेले भरारे. आले किती, गेले किती, उडून गेले भरारे. संपला नाही आणि संपणार पण नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Hanshika rajendra patil. आज एकोणीस फेब्रुवारी आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव शहा त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलाचे नाव शहाजीराजे भोसले. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी जीवात जीव देणारे मावळे तयार केले. त्यांचे कार्य, विचार, जीवन आजही आपल्याला प्रेरणा देते. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धे होते. जिजाबाईंनी त्यांच्यावर छत्रपती राम, श्रीकृष्ण आणि महाराणा प्रताप यांचे आदर्श बनवले. त्यामुळे छत्रपती लहान वयात धाडसी व ते बुद्धिमान बनले. शेवटी मी हेच म्हणणार, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद.